नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर सड्यावरून स्वागत आहे. आपण आलो व्हिडिओ टाकायला. सकाळचे वाजले 8:30. मागचा व्हिडिओ बघितला असेल, काल आपण दिवसभर वन वन केली फिशिंगसाठी, तरी पण काही रिझल्टच नाही, मासाच नाही सापडला. त्याच्यामुळे आज बोललो आता 2-3 दिवस फिशिंगला जायचं नाही. आजचा व्लॉग असाच असणार आहे, काय प्लॅनिंग वगैरे नाही आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर काळ्या आला आहे सोबतीला, तर ॲक्च्युली त्याला पिंजऱ्यात घातलेला असतो आणि आज सुट्टा होता, सो आला आहे. हा बघा, ये इकडे ये. तर बऱ्याच मंडळींना माहीत आहे आणि खूप सारी मंडळी नवीन नवीन आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होते, सो त्यांना माहीत नसतं. तर हा आपला गाव आहे खालती, म्हणजे बराच मोठा आहे साधारण. तिथपासून सुरुवात झाली ना तर आपली घरं ह्या पलीकडे आहेत, म्हणजे ह्या साईडला इथे खाली, म्हणजे अशी गोल बघितलं ना तशी गोल घरं आहेत गावाकडची. तो आपला जंगलातला व्हाळ, पलीकडे व्हॅली टाईप दिसतंय, तो आपला जंगलातला व्हाळ तुम्हाला माहीत असेल, आपण मासे वगैरे पकडायला जातो तिकडे. तर व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, 10-11 मिनिटाचा व्हिडिओ असेल. तुम्ही पण बोर झाला असणार तो व्हिडिओ बघून, कारण व्हिडिओ शूट करायला मीच बोर झालेलो. पण कसं असतं माहिती आहे आपल्याला, एक दिवस गॅप करून व्हिडिओ टाकायला लागतो आणि असे मासे न भेटलेले पण अनुभव शेअर करायला लागतात. तर बऱ्याच वेळा मी खाली हाताने येतो, तरी एक तरी मासा सापडतो, छोटा मोठा तरी घेऊन येतो मी समुद्रावर गेल्यावर. पण काल काहीच नाही सापडला राव, छ्या इज्जतच गेली. चला मित्रांनो घरी जाऊया आता, लवकर गेला व्हिडिओ आणि आता ऊन पण तापायला लागले जामच. इकडे बघताय हापूस आहेत, हापूस तयार व्हायला आलेत बहुतेक. हा बघा, तर ज्याचा देठ असा गोल बसतो ना, खालती होतो ना, तो आंबा तयार होतो. तर आपले आंबे धरलेच नाहीत, मध्ये मध्ये कुठे कुठे आलेत वाटतं ते, तर छोटे होते तेव्हा बघितले. आता जाऊया, जाता जाता चला बघूया खरोखर धरले काय, मोठे झाले काय साधारण तरी. तर आपण फवारणी नाही करत आणि यावर्षीच आपण मोहर आला तेव्हा फवारणी केली, पण सगळा प्लॅनिंग फ्लॉप झाला. फवारणी उगाच केली असं झालं आहे आता, कारण अजूनपर्यंत ना कलमांवरती फवारणीच नाही केलेली कधीच. जे पण धरायचे आंबे ना ते नॅचरली धरायचे एकदम, आणि बरेच धरायचे. यावर्षी फवारणी केली, जो आंबेच धरले नाहीत. ह्या कलमावरती आहेत थोडेसे बघा, पण खूप उशिरा होतील, हे साधारण एप्रिलमध्ये होतील तयार. तर 1 2 3 इथे 3 आहेत, इथे एक आहे, 4 आहे, वरती आहेत. तर मध्ये मध्ये कुठे ना कुठे धरलेत. चांगली साईज झाली ह्याच्यावरती बघा. हा बघा, हा एक इथे आहे, इकडे आहेत थोडेसे बघा.
आणि हे आंब्याचं झाड आहे ना, खूप जुनं आहे, खूप जुनं आहे, पण ह्याची खासियत खूप भारी आहे. तर हे दरवर्षी आंब्याचं झाड धरतं अर्ध अर्ध, नाहीतर आंब्याचं झाड ना एक वर्ष धरलं ना तर दुसऱ्या वर्षी नाही धरत मोस्टली. पण हे झाड असं आहे गावातलं एकच की दरवर्षी धरतं अर्ध अर्ध. आता हा वरचा भाग धरला नाही ना तो पुढल्या वर्षी धरेल, आणि हा भाग सगळा यावर्षी धरेल. आणि ते बघितलं ना मी तर कैरी झाली आहे एक नंबर. ही बघा, 3 आंबे आहेत, तर ही बघा. तर पाडूया पाडूया, दगडाने पाडायला लागेल मला वाटतं, म्हणजे कैरी खाता येईल घरी जाऊन. कैरी नाही खाल्ली यावर्षी अजून. तिन्ही पण कैऱ्या पाडल्यात पण खाली गेल्यात, असा विषय झालाय बघा. ह्याला बोलतात लक, ह्याला नाही हा. कोणीतरी कॅन फेकला आयला. दोन्ही कैऱ्या ना एकाच जागेवरती राहिल्या एवढ्या पातेऱ्यात, आणि एक इथे खाली गेली, ह्याला दगड लागला. 3 कैऱ्या भेटल्या, नादच खोळा. हे आलो आपण घरी आणि आमची मंडळी काय करताय, मॅडम करताय, कैरी घेऊन आलो.
वाव, कैरी. भारी. पण मला सर्दी झाली.
तू अरे बाबा, कैरी वर्षातून पहिली कैरी खायची जी फिलिंग असते ना, ती सर्दी काय दररोज येते रे. खाणार आता अशीच नाही, कापायची आहे, तिखट मीठ लावायचं त्याला.
दाखवा ना मला जरा.
हा फुटला, दगड लावला त्याला. आंबट असणार खूप. अरे हा पिकलेला आंबट असतो आंबा, तर कैरी तर बघायलाच नको. काय करतेस काय? स्टडी चालू आहे. हँडरायटिंग भारी आहे रे bye, बायकोची हँडरायटिंग खूप भारी आहे.
Thank you so much.
तर आंबा सोलायला हे मस्त आहे, कैरी सोलायला एक नंबर आहे, एक नंबर स्लाइस येतात.
तर इकडे ही बघा मस्तपैकी कैरी कापली आहे आणि एकदम पातळ पातळ आलीत काप. मसाला टाकूया. काय काय टाकू? जिरा, मोहरी, आलं लसूण पेस्ट आण घेऊन ये.
आलं लसूण, कांदा.
मिरची पावडर, बस झाली. गरम मसाला टाकू काय? मिरची पावडर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि साखर टाकूया थोडीशी. साखर साखर साखर, बस. आता जरा मिक्स करायला. आता हे बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. कैरी असेल किंवा चिंच बिंच हे बघायलाच नको. बघ खाऊन
एकदम भारी,
गोड आहे.
गोड, आंबट, तिखट सगळंच आहे.
आईला देतो, आईचं काम चालू आहे इकडे, कापा कापी चालू आहे आईची.
लय भारी, दे दे. बस बस.
बस आता ही कैरी खाऊया आपण इथे बसून गप्पनी शांत. लय आंबट आहे, लय आंबट आहे, पण भारी लागते.
लय भन्नाट झाली.
मध्ये साखर टाकली ना, नाद खुळाच. पहिल्या पहिल्यांदा ना कैरी खायला जाम मजा येते. आणि त्याच्यानंतर हापूसचा जो कच्चा आंबा असतो ना, म्हणजे पिकायला आलेला, त्याची कापं खूप भारी लागतात. आणि त्याच्यापेक्षा पायरी जर असेल ना तर तो आंबा तर खूपच भारी लागतो. तर या वर्षीची पहिली कैरी खाऊन झाली आहे, खूपच भारी होती. आणि आता जशी जशी कैरी धरेल ना, अजून अजून आंबे धरतील ना, तशी मग इच्छा मरून जातं कैरी खाऊची. नवीन असताना जर भारी वाटतं पहिल्या पहिल्यांदा खूपच. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर फिरून येऊया थोडंसं, व्हाळबीळ बघून येऊया जरा, सडाबिडा. आणि मागे बघताय इकडे, तर इकडून घाटी होती, आता रस्त्याचं काम चालू आहे. तर रस्ता बनवलाय रस्ता, आणि अजून काम बाकी आहे पुढे बरंच. तर ही उंच दिसते इकडे नवीन टाकी आहे आणि ती जुनी टाकी आहे, म्हणजे जास्त जुनी नाही आहे. आणि तिचं पण पाणी चालू आहे जुन्याचं, पण ही उंच बांधली आहे. पाण्याचं प्रेशर काही काही ठिकाणी जात नाही, त्याच्यामुळे ते इकडे चर मारलाय पाईपलाईन टाकायला. अजून थोड्या दिवसानंतर जंगलातून फिरलात ना तर काय ना काय खायला भेटेल, पण ह्या सीझनला तरी काय खायला नाही.
तर अजून करवंद वगैरे धरली नाहीत, फुलत असतील कदाचित, तर सापडली तर बघूया. आणि काही ठिकाणी धरली असतील ना पण कच्ची असतील, हिरवीवाली, आणि ती वाव नाही, आंबट असतात. आई बघा इकडेच धरली आहेत. आईला पिकलं की काय राव, खराब झालंय. तरी बघा कच्ची आहेत, आत्ता तशी धरलीत, मध्ये मध्ये कुठे ना कुठे. खूप आंबट आहे, खूप आंबट आहे. मीठ पाहिजे होतं मग भारी वाटलं असतं. ह्या सीझनला अजून एक गोष्ट होते, ती म्हणजे ही बघ. तर ही इकडे काळी फळं आहेत ना, त्याला चिकणं बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही. आणि अशीच दुसरी हसाणीची फळं पण असतात. ही बघा, ही फळं मिळतात जंगलात आता ह्या सीझनला, आणि गोड असतात टेस्टला, फक्त बिया असतात 2-3 आतमध्ये. ही बघा इकडे पण करवंद बरीच धरलीत, म्हणजे लवकर पिकतील मला वाटतं. आणि हे आहेत करवंदाची फुलं पांढरी. हा बघा इकडे चर पूर्ण खोदून झाला इथपर्यंत पाईपलाईनचा. इकडे विहीर आहे, याच्यामधून पाणी जातं आपल्याला. हा बघा पानकावळा, कोंबडे होते, कोंबडे होते पलीकडे, रान कोंबडे आहे वरती. हा बघा एक, हा बघ एक, ही कोंबडी होती, तो कोंबडा होता. आपण ना उगाच धावत आलो, नाही तर अजून चांगलं बघायला भेटलं असतं. तर कोंबडी दिसली असेल व्हिडिओमध्ये, कोंबडा लगेच पळाला अगोदरच. आणि हे रान कोंबडे असतात ना, खूप पाडक असतात, साधारण जरी आवाज केलात ना तुम्ही की लगेच पळतात. तर ह्या सीझनला ना दिसणारा एक सुंदर पक्षी दिसलाय, फक्त ह्या सीझनला दिसतो हा. एकदम लांब शेपटीचा पक्षी आहे, खूप सुंदर आहे. तर हा बघा हा केवडा आहे, केवडा. तर एवढाच राहिला आहे, तिकडे 2-4 झाडं आहेत. तर खूप मोठं बेट होतं, तर साफ केलं तोडून थोडंसं.
तर केवड्याला मस्तपैकी असा खोका येतो तुऱ्यामधून, पिवळ्या कलरचा, खूप भारी. आणि असला ना खोका तर आजूबाजूला एकदम वास येतो खूप छान, त्याच्यावरूनच समजायचं केवड्यावाला फुल आलं आहे कुठेतरी. पण बऱ्याच दिवसानंतर मस्तपैकी एक jungle safari करून आलो आहे छोटीशी. आणि आता जेवणाचा टायमिंग पण झाला असेल तोपर्यंत, तर घरी जाऊन आता मस्तपैकी जेवतो आणि आराम करतो. बघूया संध्याकाळी गेलो तो फिशिंगला जातो मग जरा टाईमपास करायला थोडासा. मला ना 2 दिवसांनी तरी फिशिंगला जावं लागतं. मी व्हिडिओ नाही शूट करत, पण 1-2 दिवसांनी फिशिंगला जातोच जातो. तर आजच्या छोट्याशा jungle safari चा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.